पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील पिसर्वे या ठिकाणी आता आपण आहोत. पिसर्वे या ठिकाणी सकाळी सात वाजताची जी बस आहे, सिद्धेश्वर खेसे जे पुणे जिल्हा अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस म्हणून काम करतात, त्यांच्या माध्यमातून आज ही सात वाजताची सासवड वरून पिसर्वेला येणारी, म्हणजे पिसर्वे मधून सासवडला जाणारी एस टी सुरू करण्यात आली आहे. आपल्यासोबत सिद्धेश्वर खेसे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय सांगाल की आपल्या माध्यमातून ही सात वाजता सुरू झाली आहे एस टी.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, सिद्धेश्वर महाराज, माता जोगेश्वरी यांना मी प्रथम नमस्कार करतो. रोज अ, या ठिकाणी मी साडेसहा वाजता पाहत होतो की जायला मुलांना एस टी सोप्याची एस टी येत होती, पण साडेसहा वाजता एस टीला त्या एस टीमध्ये जागाही कसलीच जागा पुरत नव्हती आणि पन्नास एक मुलं अशीच खाली राहत राहत होती. ही परिस्थिती बघून मुलं माझ्या दुकानात येऊ लागली की अहो से- सर, तुम्ही काहीतरी करा, आता तुम्ही एवढ्या मोठ्या पदावरती तुम्ही काहीतरी करू शकता. तर मग मी सांगितलं, मुलांना काळजी करू नका. तर मी आता पहिली कशी दोनची एस टी येण्याची अडचण होती, एस टी जशी बस जशी चालू केली त्या पद्धतीने मी माझं पत्रव्यवहार प्रवीण मानशिकारे सा- साहेबांना केला आणि त्यांनी मी त्या ह्याची दखल घेतली आणि आदरणीय आपले दु- दिगंबर दुर्गाडे सर यांनाही फोन केला. त्यांनी त्यांना फोन करून सांगितलं की बाबा, आमचा सिद्धनाथ खेसे जे सांगतोय ते योग्य सांगतोय, तो का चुकीचं सांगणार नाही, कारण जर गरज असेल तरच तो सांगेल ना की बाबा एस टीची गरज आहे. तर त्या ठिकाणी ती मुलं पाहून आता तुम्हालाही लक्ष सगळ्यांना आलं की बाबा एस टीची खरंच गरज होती, कारण एवढी मुलं शाळेत जाणं शक्य नव्हतं. कारण इथून पुढं पिसराचा स्टॉप जर संपला तर इथनं पुढे एस टी डायरेक्ट ती एस टी डायरेक्ट जायची, डायरेक्ट सासवडला जायची सुपा. पण आता ही एस टी पूर्ण मुलं पूर्ण नागरिक घेत घेत च- च- चालत जाती. त्याचा मलाही स- स्वाभिमान आहे, अभिमान आहे आणि मुलांची मुलांना मुलांचं शिक्षण व्हावं आणि आमच्या इकडली मुलं चांगल्या ह्याच्यावरती जावं, कोणी वकील व्हावं, कोणी कलेक्टर व्हावं, कोणी एम पी एस सी शिकून अं, क- शिकावं, कोणी चांगल्या लेवलला जावं, क्लास वन अधिकारी व्हावं, अशी माझी अपेक्षा आहे. आणि ही एस टी चालू केली बद्दल त्याबद्दल मी प्रवीण शिकारे सा- साहेबांचा मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत कॉलेज सासवडला कॉलेजला जाणारे विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय सांगशील की पूर्वी काय अडचण होती आणि आता काय सॉल्व्ह झाली आहे.
आधी आम्ही सुपा एस टीने जायचो, त्यात खूप गर्दी असायची, त्यामुळे खूप अडचण यायची आणि खूप काही मुलं तर खालीच राहायची. आणि मग आता ही खेसे काके काकांनी ही एस टी सुरू केली, त्याच्यामुळे आता व्यवस्थित जाता येते आणि एस टी चालू झाल्याबद्दल आम्हाला आनंद वाटतो.
खर तर पुणे जिल्ह्यात काम करत असताना अजित पवार पक्षाच्या अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा सरचिटणीस या पदावरती काम करताना खरंच विद्यार्थ्यांसाठी अगदी तळमळीने काम सुरू आहे. असे सिद्धेश्वर खेसे आपल्यासोबत होते आणि पुरंदर तालुक्यातील पूर्व भागातून जे सासवडला शिक्षणासाठी जात असतात त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खऱ्या अर्थाने आज सात वाजता एस टी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे खरे विद्यार्थ्यांना जो वि- अ, विद्यालयात पोहोचण्यासाठी उशीर होत होता तो येणाऱ्या काळामध्ये उशीर होणार नाही, यासाठी हा खरं तर प्रयत्न केला गेला आहे. Akshay Kolte, viral Marathi news, Purandar.